मी सौ अलका आनंद भवर, प्रभाग क्रमांक पाच मधून बोलते. अं, माझी सुरुवात अं, माझे मिस्टर दोन हजार सतराला इलेक्शन राष्ट्रवादीकडून इलेक्शन उभारले होते. त्यावेळेस त्यांनी थोड्या मताधिक्याने पडले आणि माझी राजकारणातील सुरुवात अं, कोविडमधून चालू झाली. ज्यावेळेस आमच्यावर अन्याय झाला व माझ्या मिस्टरांना माझ्यासहित चार महिलांना केस झाली आमच्यावरती, माझ्या मिस्टरांना चौदा दिवस जेलमध्ये भोगावे लागले. त्यावेळेस मला त्यांचा संघर्ष आणि तो काळ मी खूप जवळनं पाहिला आहे. त्यामुळे मला असं वाटलं की आपण पण अं, ह्यांच्या खांद्याला खांद्याला ह्यांना साथ दिली पाहिजे व आपण काम केलं पाहिजे. तेव्हापासून माझ्या या जर्नीला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक मोर्चामध्ये मी त्यांना साथ दिली आहे. एमएससी मोर्चा काढला सतत जाणारी लाईट, त्यामुळे होणाऱ्या नागरिकांना ना- ना- त्रास, त्यामुळे अं, आतापर्यंत मी गावात कुठली जरी महिला मोर्चासाठी गेलेली आहे का? मी माझ्या प्रभागातील महिला घेऊन आम्ही एमएसबी मोर्चा काढला व ती प्र- तो प्रश्न मिटवला. त्यानंतर न मी भरपूर योजना असं राबवलेल्या आहेत महिलांसाठी. सर्वप्रथम सर्वात गाजलेली मो- यो- योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. कमीत कमी जवळपास दोन हजार महिलांना त्या म- योजनेचा लाभ मिळवून दिला आहे व ती महिला स- अ, ती योजना सक्षमपणे राबवून त्यांच्यापर्यंत ती योजना हे पोहोचवली. त्यानंतर उज्ज्वला गॅस योजना, बांधकाम कामगार योजना, आयुष्यमान कार्ड योजना, असे एक ना अनेक योजना मी सक्षमपणे स्वतः राबवल्या आहेत व त्यांचा लाभ महिलांपर्यंत पोहोचवला आहे. व त्यानंतर अ, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती, त्यानिमित्ताने म- मिरवणुकीचा खर्च वाचून मी तो तो सगळा खर्च गोरगरीब जनतेच्या कामी लावला. अ, एक दोन वर्षाखाली अ, हे केलं, पाचशे महिलांना साडी वाटप केले, गरजू महिलांना साडी वाटप केलं. त्यानंतर शालेय शालेय वस्तूंचं वाटप केलं की अन्नधान्याचे किट वाटप केले. असे अनेक कार्य मी सातत्याने राबवत असते. मला सांगा, ला- अ, आपल्या प्रभागात महिलांसाठी असा कुठलाही सण समारंभ असो तो जो मी राबवला नाही असं झालं नाहीये. सर्वप्रथम महिला दिन आठ मार्च महिला दिन हा मी स्वतः पहिले सुरुवातीतून बाळ्यातून मी केलेली आहे आणि भरपूर मोठ्या संख्येने महिला माझ्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. अ, त्या कार्यक्रमात अ, ज्या सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या महिला असतात त्यांचा मान सन्मान मी केला. त्यानंतर अ, नवरात्रीमध्ये गरबा दांडी असू दे, नागपंचमीचा उत्सव असू दे किंवा कोणताही छोटा हळदी कुंकू असू दे छोटंसं, प्रत्येक महिलेच्या घरोघरी जाऊन मी त्यांना सांगून त्यांना सहभागी करून घेतले आणि त्यामुळे महिलाही खूप मोठ्या उत्साहानं माझ्या कार्यक्रमात सहभागी होतात. अगदी असं म्हणतात की आम्हाला खूप आमचे मिस्टर कुठे पाठवत नाही, पण तुमचा कार्यक्रम असला की आम्हाला बिंदास जा म्हणतात. महिला मोठ्या माझ्या कार्यक्रमात कमीत कमी हजारो संख्येने महिला उपस्थित असतात व त्यांचा सपोर्ट असल्यामुळेच मला हे कार्यक्रम करण्याची संधी मिळते आणि ताकद मिळते. यापुढे मी असेच कार्यक्रम करत राहणार आणि सर्वांचा मला सपोर्ट आहे, त्यामुळेच मी इथे आले आणि मी ओबीसी आरक्षण महिला पडल्यामुळे मी इथे उभे आहे. आणि माझ्या सासऱ्यांचं काम आहे. सासरे पहिल्यापासून अं, ह्याच्यात आहेत. ते तानाजी दादा भवर यांचं काम खूप मोठं आहे राजकीय क्षेत्रात. ते पहिल्यापासून जेव्हा हद्दवाढ होती, हद्दवाढ पडण्याच्या आधीपासून ते काम करतात. त्यांच्या पावलावर पाऊल टाकून माझे मिस्टर आनंद नेता भवर हे करते. त्यांचा संघर्ष व त्यांचं काम मी जवळून पाहिले, त्यामुळे मलाही हे काम करण्याची उत्सुकता लागली व मी काम करते त्यांचं. माझ्या मिस्टरांनी खूप संघर्ष केला, सर्व बाळेगावांनी तो पाहिला आहे. मग तो लाईटीच्या बाबतीत असू दे किंवा कोणाच्या गोरगरीब जनतेच्या बाबतीत असू दे, तुम्ही संध्याकाळी अडीच वाजता फोन करा, ते शंभर टक्के तुमच्या मदतीला येणारच. तर असा कुठला नेता नाही की त्याचे फोन बंद असतात, पण माझ्या मिस्टरांचा फोन ऑन बारा तास चोवीस तास चालू असतो आणि जनतेसाठीच ते चोवीस तास काम करतात. त्यांची त्यांचं बघून माझी मनात ऊर्जा निर्माण झाली, मी ते कामासाठी तयार झाले आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे जनता मला साथ देणार.
पक्षाने जर आपणास तिकीट दिलं तर आपलं पुढील विजन काय असणार आहे?
माझं विजन एकच असणार. सर्वप्रथम तर मला महानगरपालिकेचं प्रसूतीगृह करण्यासाठी मी शंभर टक्के माझं योगदान देणार आहे. त्यानंतर जे गरजू महिला आहेत, त्यांची लहान मुलं असतात, त्यांना काम त्यांना कामाची गरज आहे पण त्यांना बाहेर जाता येत नाही, अशा महिलांसाठी मी रोजगार निर्माण करणार. म्हणजे अजून माझे मुस्लिम महिला आहेत, त्यांच्या समाजात त्यांना बाहेर पडणं शक्य नाहीये, त्या महिलांसाठी हातासाठी काम काम म्हणजे काय देणार त्यांना, घरगुती काय तर मसाले पापड म्हणा, विणकाम म्हणा, परकर टॉवेल असे शिवण्याचे काम, छोटे छोटे कामाची संधी त्यांना मी देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. क्रमांक पाच आपला खूप मोठा आहे. केगाव, लमानतांडा, अंबिका नगर, जयमल्हार नगर, हे आकाशनगर प्रभाग खूप मोठा असल्यामुळे माझे मिस्टर प्रभाग जनता दरबार राबवतात. प्रत्येक गुरुवारी जनता दरबार असतो. त्या जनता दरबार मध्ये प्रत्येकाचे जे अडचण असतील ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि तो अशी एकही केस नाही की त्याचा सॉल्व्ह म्हणजे निकाल लागलेला नाही. प्रत्येकाच्या अडचणी समजून घेऊन त्याचा निकाल, आणि हे सर्व आम्ही कोणतंही पद किंवा सत्ता काही नसताना आम्ही हे काम करतो आहोत. मग जनतेने खरंच विचार केला पाहिजे, काही नसताना जर एखादी व्यक्ती इतकं काम करत असेल तर खरंच तुम्ही एकदा संधी देणार, त्या संधीचा आम्ही शंभर टक्के सहन करू. आणि मला एक सांगायचं, कोरोना काळातलं आमचा सहकारी कार्यकर्ता जाधव, त्याच्यावर चुकीच्या पद्धतीने क्वारंटाईनवर त्याच्या वृद्ध वयोवृद्ध आई वडिलांना जबरदस्ती नेत असताना आम्ही प्रतिकार केल्यामुळे आम्हाला चुकीच्या पद्धतीने केसमध्ये अडकवलं. मी व माझ्यासहित चार महिला आणि व माझे मिस्टर यांच्यावर कारवाई केली व माझ्या मिस्टरांना चौदा दिवस जेल भोगावे लागले. त्या काळात जो त्रास मी सहन केला एक पत्नी म्हणून, मी ते शब्दात सांगू शकणार नाही. चौदा दिवस जेलमध्ये असताना माझी दोन मुलं घेऊन मी दिवस सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी कुलूप लावून बसत होते. खूप आणि आर्थिक परिस्थिती नसणार त्यावेळेस मला मला सोनं माझं गहाण ठेवून मला मिस्टरांचं हे करावं लागलं. भरपूर कार्यकर्त्यांनी साथ दिली, पण अशी वेळ खरंच कुणावर येऊ नये, कारण जनतेची काम करताना जर इतकं भोगावं लागत असेल तर यापेक्षा काही नाही. आणि तो काळ सर्व बाळेगावांनी जवळनं पाहिला आहे. काही चूक नसताना जर एवढं भयानक होत असेल आणि त्यातूनच आम्ही धुळीतून उठून म्हणतात काय म्हणायचं, तिथूनच आम्ही पेटून उठलो, आमच्या कामाला सुरुवात केली. दोघे खांद्याला खांदा लावून आज बाळे प्रभाग पाच मध्ये सक्षमपणे काम करतो, राबवतो. कुठला पद नाही, सत्ता नाही, काही नसताना आम्ही जनतेची प्रामाणिक सेवा करत आहोत.